PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, Nivrutti Shirodkar. Live updates, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
म्हाजें नांव प्रणया लोमळी.
आं.
आमगेर अकरा दीस गणपती आसा. सो आमी डेकोरेशन कट्ट्याचें आनी हेचें बी केल्लें आसा, बरें डेकोरेशन केल्लें आसा. तुमी येवपाचें आमचें पळोवपाक.
येस.
अंकुश विष्णू मळीक.
कितें केलें अंदू डेकोरेशन?
हे चुट्टाचे केले आनी नारळांतलो गणपती.
कितले दीस लागले तरी करपाक?
तरी आठ आठ धा दिवस लागले.
त पयल्या वर्सा कितें केल्लें तुमी? गेल्या वर्सा करूंक ना डेकोरेशन?
गेल्या वर्सा पयल्या वर्सा ते पर्वत केले.
घराचें काम आशिल्लें. आं, मागीर आतां फुडल्या वर्साचें डेकोरेशन करपाक जाय पळय, तें केन्ना चिंत्तात तुमी?
दोन म्हयने आदी.
दोन म्हयन्या पयलीं.
हय.
कोण कोण मदत करता हें करपाक तुमकां?
हे आमचे वांगडचे, चेड्याच्या वांगडचे बी.
आं. आं.
आनी आमी थोडेशे हातभार लावता.
बाबा, तुमच्या टायमार जेन्ना चवथ करताले पळय तेन्ना अशी डेकोरेशनां बी करताले काय सिंपल गणपती पुजा?
सिंपल गणपती करी.
हय.
आनी कांय तरी मातशें चादरी बिदरी अशें कांय तरी.
चादरी पड्डे लायताले. तेन्ना रंग नासलो, तेन्ना कमळां बी रंगयतले जाल्यार कसो रंग वापर करप, कितें करताले त्या टायमार?
ते तेन्ना रंग हेचे बारीक कागदी.
आं.
पुडीचे.
त्या टायमार झाडांची पानांचो बी वापर करी की ग्रीन रंग जाय जाल्यार थोडे दुडगेची पानाचो वापर करताले?
ना, काय. तशें करीत करीत.
करीत. त्या टायमार तुमी बी करताले केन्ना?
करीत आमी.
Okay, yes, thank you.